इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे. तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, 5 दिवसाचा टाइम देतो तुम्हाला. महाराष्ट्राची सरकारला 5 दिवसाचा टाइम देतो. या 5 दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी झाला एक FIR, 2 FIR, 4 FIR होऊ शकतं, पण 58 FIR register झालेले आहे. हे 3 दिवस अगोदरचा आकडा मी बोलत आहे. बहुतेक आजपर्यंत ते 60 पर्यंत गेलेला असेल, 65 पर्यंत गेलेला असेल. म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये गांभीर्य आहे, त्याच्यामध्ये लोकांचा रोष आहे, म्हणून इतक्या मोठ्या संख्येने देशभरामध्ये त्याच्या विरोधात FIR register होत आहे आणि पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही आहे. आणि घेणार कसा, कारण हे सगळे पोलीसवाले जे आहे त्यांचे हात बांधलेले आहे. त्यांना आपले पोस्टिंग पाहिजे, चांगली पोस्टिंग पाहिजे. मग कशा आपण मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाऊ, कशा आपण देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला पोस्टिंग मध्ये नाही तर आपल्याला गडचिरोलीला पाठवणार, तर गप्प बसलेले आहे. कोणीही त्याच्या बाबतीत काही कारवाई करायला तयार नाही आहे. मग याचा अर्थ काय झालेला आहे की फक्त आम्ही कागद काले करण्यासाठी आम्ही हे FIR register करत आहे. मग त्याच्यानंतर हे चिल्लू पिल्लू जे आलेले आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिल्लीला सोडलेले जे आहे, त्याची भाषा कशा प्रकारे ते वापरत आहे, त्याच्या विरोधातही काही करायचं नाही. आता मी मुस्लिम समाजाला आणि जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहेत त्यांना हात जोडून विनंती करतो की कृपा करून असा जेव्हा काही वक्तव्य कोणी करत असेल तर आपला वेळ FIR register करण्यामध्ये घालू नका, कारण आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की हे पोलीस नाही आहे, हे वर्दीमध्ये बसलेले RSS चे, भारतीय जनता पार्टीचे, एकनाथ शिंदे शिवसेनेचे हे सगळे कार्यकर्ता वर्दी घालून बसलेले आहे. म्हणून तुम्ही तुमचा जे कर्तव्य आहे, आपल्याला माहित नसेल का विसरला असेल की जेव्हा आपण शपथ घेतो पोलीसची नोकरी घेण्याच्या वेळी त्या शपथमध्ये काय लिहिलेलं असतं, मला दुर्दैव वाटतं हे बोलायला की महाराष्ट्राची पोलिसांनी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे विसरून टाकलेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? पोलीस कारवाई करत नाही, मुख्यमंत्री त्यांचे पीठ थपथपवण्यासाठी येत आहे. मग 2 ऑर्गनायझेशन्स बॉम्बे हायकोर्टमध्ये रिट फाईल केली. हायकोर्टाला हे समजावून सांगितलं की अनेक ठिकाणी लोक भूक हडताळवर बसलेले आहे, हंगर स्ट्राईकवर बसलेले आहे, वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. 58 FIR register झालेले आहे. पोलीस अद्यापही त्यांना काही कारवाई केली नाही, अरेस्ट केलं नाही. बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो. We respect the judiciary. पण जे जजेसचे ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटले की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका, हे ऑर्डर आहे. मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही, तर जजेसचं असं म्हणणं होता की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही. नाही, हे दबाव नाही होतं, हे दबाव नाही आहे. जेव्हा पोलीस आपला कर्तव्य बजावण्यामध्ये अपयश ठरतो, मग आम्ही न्याय प्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याकडे येतो की तुम्ही पोलिसांना आदेश करा की 58 FIR register झाल्यानंतरही हे हरामी माणसाला कशाने अरेस्ट करण्यात आलेले आहे, त्याच्यावर का कारवाई करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे काय स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रामध्ये सत्तामध्ये बसलेले लोक, आज महाराष्ट्राचं चित्र बघा, कुठे ना कुठे त्यांना दंगल घडवायची आहे म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तींना मार्केटमध्ये सोडण्यात आलेलं आहे. एक इन्सिडेंट होत नाही तर दुसरा, दुसरा होत नाही तर तिसरा, तिसरा होत नाही तर चौथा. मी तर सगळं जे सेक्युलर माइंडेड लोक आहे, मुस्लिम समाजातले जे तरुण आहे त्यांना धन्यवाद देतो की आज इतका होऊन सुद्धा, इतका ऐकून सुद्धा, काय देश माझा नाही आहे, हे महाराष्ट्र माझा नाही आहे की फक्त हे मुर्गी चोराचा आहे, हे चिल्लू पिल्लूचा जे आहे, हे सेमडे पोट्टे जे मार्केटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलेले आहे, त्यांना काय वाटतं की आम्ही काही करू शकत नाही. आता ऐका, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, सत्ता येत जात, तुम्हालाही एक दिवस घरी जायचं आहे. तुम्ही काही कारवाई करत नसेल आणि तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही, इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे, तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, 5 दिवसाचा टाइम देतो तुम्हाला, महाराष्ट्राची सरकारला 5 दिवसाचा टाइम देतो. या 5 दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन, संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे. तुमच्या कोणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य. नियम आहे, कायदे आहे, कानून आहे. कोणीही कुठे राहायचं, काहीही बोलायचं, आम्ही गप्प राहायचं म्हणजे एक हेच झालेली आहे. कोणीतरी कुठे उभे राहतो, शिव्या देतो, घाणेरडी प्रकारची भाषा वापरतो. दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरेंडम कलेक्टरला, कमिशनरला फोटो घेतो, युट्यूब वाल्याला बोलवतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आम्ही निषेध केला त्याचा. ज्या भ्रष्टाचारामुळे ते पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पडला, भ्रष्टाचारामुळे अशा महाविकास आघाडीचे सगळे नेते रस्त्यावर आले. मुस्लिम समाजातले मुंबईचे आमदार.